नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता आहे ही कशा प्रकारे होणार आहे त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता संच मान्यतेचं पत्रक आलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक विषय स राज संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीसनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजन करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये आपल्याला सूचित करण्यात येते की अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाची क कार्यवाही व सदरच्या बाबतचा अहवाल या कार्यालयास वीस डिसेंबरमध्ये सादर करावा. शिक्षण उपसंचालक अमरावती विभागाचा आहे. याच्यामध्ये जिल्हे म्हटलेले आहेत अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्हा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता बघा, सन संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीस असं काम म्हटलेलं आहे, कारण हे चालू आहे शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस. तर सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे मा दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे मागील वर्षीचे मागील वर्षी संच मान्यता आता. तर या संच मान्यतेमध्ये जर विचार केला तर ही आता सुधारित धोरण जे झालेलं आहे त्या सुधारित धोरणानुसार ही संच मान्यता होणार नाही आहे. जर ही संच मान्यता मागील जुन्या संच जुन्या जुन्याची संच मान्यता आहे जुनी त्याच्यानुसारच होणार आहे. आणि यावर्षी जे सुधारित संच मान्यता जी आली आहे ते दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे पुढच्या वर्षी ते लागू होणार आहे. तर पुढच्या वर्षी त्या नवीन सुधारित धोरणानुसार संच मान्यता होणार आहे. तर यावर्षी संच मान्यता ही जुन्या पद्धतीनेच होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.